गुड इव्हनिंग मित्रांनो, माझ्या एक पनीर मसालामध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आणला मी ना बाजार मित्रांनो. हे बघा, हे आणलं भाजीपाला. हे आहे आपली पनीर. हे आहे पनीर. आज होणार आहे पनीरची भाजी, स्पेशल पनीर मसाला. आता पनीरला काटूया मित्रांनो. आता काटतो मी पनीर. पनीर काटाची स्टाईल दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे असं काटायचं मित्रांनो पनीर, हे असं. नंतर करायचे जे तुकडे. हे झालं पनीर काटून. हे अशा स्टाईलनं पनीर काटायचं कधी पण मित्रांनो. भाजी एकदम बेस्ट बनते, दिसायला पण छान दिसते. अद्रक मित्रांनो आणि हे लसण. आता कांदा कापणं चालू आहे भाजीसाठी स्पेशल. पनीरला मस्त कढईमध्ये हलकासा तेल टाकून थोडंसं होतले मित्रांनो, शिजू देऊया. झाले मसाले रेडी. आणि इकडे पनीर आहे एकदम छान तरीक्याने भाजले, ब्राऊन कलर पण आला याला मस्त. हे आहे टमाटा पेस्ट आणि याच्यात आहे पूर्ण मसाला मित्रांनो, जिरा चटणी, हे आहे मसाला, हळद, मीठ पावडर.
हां हां, असं का?
आधी टाकलं टमाटो पेस्ट, त्याला थोडंसं शिजू द्या
बरं बरं हां हां.
तीस सेकंद.
गावात
जिरा पावडर, मसाला,
हा, ते लक्षात नाही माझ्या
गरम मसाला
हो.
टाकूया, हळद,
व्यवस्थित
मीठ,
समजलं आहे.
चटणी, दोन चमच चटणी. आता याला फिरूया थोडंसं
भात रांधे ना.
वीस सेकंदपर्यंत. एक मिनिट.
हां, तिचा नाही तिखट नाही.
पनीर मसाल्याची गिरवी तयार झाली. आता टाकूया पनीर. टाका.
कोणाच्या.
हे आहे पनीर.
ते वाटून
आता टाकले गिरवीमध्ये पनीर. आता टाकले पनीर. पाच मिनिटात पनीर मसाला रेडी. हे झालं पनीर मसाला रेडी खायसाठी. आता बघूया पनीर मसाल्याची टेस्ट मित्रांनो. हे पनीर पनीर मसाला असं बुचकाडायचं मित्रांनो, थोडंसं गिरवीमध्ये, याच्यात पनीर रोटीमध्ये, नंतर असं तोंडात
ते मेथी करून देत.
सुपर,
मेथी का काय?
एकदम बेस्ट बनलं मित्रांनो. हॉटेलपेक्षा जबरदस्त, एक नंबर. हा पनीर मसाला. पनीरची भाजी कोणाला आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता करतोय आम्ही पूर्ण पनीर फिनिश.